नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, काळं किट्ट आभाळ आलं. आम्ही आलो शेतात, थोडंसं काम होतं. आणि हे बघा, पाठीमागं असा दगडाचा ढीग लावलाय. रोज हीच काम चालू आहे आमचं. आणि आता 4 वाजले ते तरी असं आभाळ आले. मगाशी थोडंसं पाऊस येऊन गेलाय, पण आता हे बघा सगळीकडनं असं आभाळ, एक पूर्ण असं झालं आभाळ. <laughs> तर आता चाललोय आम्ही निवाऱ्याला, कारण छत्री छोटीच आहे आणि दोघाला काय पुरत नाही. दीदीची छत्री बारकी, मी पण घेताना काय बघितलं नाही. हे बघा कसला पाऊस आलाय मोठा काळं किट्ट. तरी मी जाते आता पळत पळत, कारण आवाज येतोय पावसाचा. हे बघा, आलाच गाठलाच <laughs> पावसाने. तर हे बघा असं आहे. आणि चिखल आहे, चिखल झाला का वावरातनं बाहेर निघता येत नाही. हे बघा, 5 मिनिटात आला आला म्हणूनच तर पाऊस आलाय. जावा तुम्ही, जावा. हो, जावा जावा. त्यांनी तर गेलं भिजत भिजत गाडीवर असं तिकडं. मी चालले छत्री घेऊन आणि वारं सुटलंय, पाऊस चालू आहे.